नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ दुपार. दुपारचे वाजले आहेत लगभग साडेतीन वाजले. तर आम्ही चाललो आहोत जांबी काढू गाव. तर माझ्यासोबत आहे बघा इकडे गडका बिडका घेतला ना अत्तर्व. ए अत्तर्व, तर माझ्यासोबत मुंबईवरनं येलेलो हा. तर पंधरा दिवस त्याका सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे इलेलो होतो गावी. तर आत्ता आम्ही दोघे चाललो आहो काजू काढू का. भोमयो धरलो की नाही रे? नाही खय खय दिसत नाही धरलेलो. तर मित्रांनो एका पाटी झाड दिसताना तर आंब्याचं झाड हा, भोमयो म्हणून त्याचं नाव हा. तर यावर्षी नाही धरलो हा, नाही तर जाम धरता आंबे बिंबे जाम खाऊक भेटत असे रायवळ आंबे धरले की. तर चला जाऊया पटापट, आपल्याक जाऊचा पाटारच्या आडीत. तर आता आम्ही दोघे चाललो आहो. तर आम्ही तिघे आहो. पुढे बाकासूर गेलो, दिसणार नाही, लय पुढे गेलो. तर मित्रांनो बघा इकडे करवंद भरपूर धरली आहेत. हे बघा अजून पिकली नाहीत, तर मे महिन्यापर्यंत पिकतील चांगली. तर खाऊन बघू. तर कच्चा करा नाही बघा, अजून पिकली नाहीत, तर खाऊन बघूया. तर मित्रांनो मरणाचे आंबट आहेत. तर चला एकच खाऊया, बाद झाला लय आंबट आहेत. तर मित्रांनो बघा फक्त बोंडूक ठेवला नाही आणि काल कालची बी बी काढून नेला नाही, तर असाच होता. एक नंबर दिसता ना, खतरनाक. तर चला जाऊया आपण काढू का. तर तुका काठी ही चांगलीच भेटली रे, गडका बिडका भारी रे, बारकीच्या बारकी. बघा इकडे आता आपले हापूस आंबे पण तयार होऊक लागले आहेत. हे बघा झाड बघा केवढूस आता धरूक लागले आहेत. अरे बघा आपलं एक गडी काय म्हणतं ते फणस बघून जाऊया. तर मित्रांनो तो अत्तरवांच्या इकडे फणस आहेत ना, तर ते बघून जाऊया. तो आता मुंबई जाणार पंधरा तारखेका परत, तो परत येत मे महिन्यात. तर आता जाणार ना मुंबई, त्याच्यामुळे तो मग फणस बघून जाता, तयार होत की नाही ते. तयार असले मग काढू की येऊ आम्ही एक दिवस. तर मित्रांनो हे बघा इकडे फणसाचा झाड आहे बघा. हो झालं अरे तयार, चांगलेच झाले आहेत.
त्या पण झाडाक धरल्यात.
यंदा आंबे नाही.
हो कापो ना, कोणतो कापो तो?
तो.
तो वाला कापो ना तो मित्रांनो तिकडे ना तो हा ह्यो काप्या कापो फणस आणि ह्यो बरको. तर चल लावूया जांबी. मित्रांनो बघा कलंबा बघा काय धरली आहेत ते. रत्नागिरी हापूस आहे हो. जामच झाडं धरली आहेत ना ही.
मग काय, दरवर्षी धरतात.
हां तर चल जाऊया आपण, आपला मिशन कंप्लीट करूया आपण. जांबी काढूयात आपल्या का. तर मित्रांनो फायनली पाटारच्या आडीत पोचलाव. नाही बघा पाठीमागे बघा बारकाचा झाडा चारणीचा चारोळी. हे बघा सगळी पिकली आहे मस्तपैकी. तर खाऊया, मस्त आहे ना.
हम्म.
अथर्व मी खाताव मस्तपैकी. तर एक नंबरच चारणा खाऊ घेवा मित्रांनो. तर चला चारणा बाद झाली, तर थोडेसे जांबी काढूया, काजू बघूया किती भेटतात ते. आता रोज भेटतील ना आपल्या काजू,
भेटतील भेटतील भेटतील.
बघूया. असं अथर्वनी सकाळी येऊन गेलो काजू काढून, तर आता आम्ही दोघी परत येला. तर बघूया किती भेटतात ते. तर मित्रांनो बघा जांब बघा एकच नंबर हा. बघा काढूया ते का. तर मित्रांनो अथर्व बोराटो काढता वर एकच नंबर. तर भवानी झाले दोन बिये भेटले आहेत. तर बघूया ओले बिले भाजीसाठी पण काढूच्यात आपल्या का बिये. तर बघूया किती भेटतात तेवढे जांबी अजून धरोक नाही, कारण माणसांना भरपूर येतं तिकडे जांबी काढू का. आधी काढ हा बी तयार आधी.
ओलीच आहे ना?
हा ओली वड पडली
हा, नाही.
काय तू काय बी नाही पडत. वड पडले हे बघ घेऊन ये.
वली बी पण भेटली आहे आणि सुके दोन बी आहेत. तर चला मित्रांनो पटापटा त्यांना जांबी काढूया. तर थोड्या वेळानं भेटूया मित्रांनो तुमका. चला तर मित्रांनो ही झाड ह्या झाड ना काजूचा एक नंबर धरला. हो इकडे पण आहेत बी आहेत यापासनं. हो का वराटो बिराटो बिये पण भरपूरच आहे बघा. जून पण झालेले आहेत. एकच नंबर या झाड धरला. हे बघा इकडे जांबीम पण हा. हो बघा, हो बघा. तर मित्रांनो बघा इकडे जांबा, इकडे बोराटो आणि बघा इकडे बिया. ही जाम धरली होती जाम. हो बघा इकडे बघा सुकलेली बिया. तर मित्रांनो ह्या काजूच्या झाडावर भरपूर आमका काजू भेटले. तर अथर्व दाखव बघूया किती भेटले. तर मित्रांनो बघा अर्धी पिशवी तरी भेटलीच हा. तर अजून बघता इकडे काजूची झाडं भरपूर आहेत. तर चला पटापट जाऊया काढूया जेवढे जमतील तेवढे. ही नाही धरकणार आहे.
काय काय
ह्याच्यावर मित्रांनो एक बी नाही दिसत. मित्रांनो हा बी एक नंबर दाखवतो तुमका. तर मित्रांनो बघा एक नंबर साईज भेटले, प्रॉपर प्युअर तयार आहे बघा. चला अजून भेटत का बघूया, एक एक तरी जमवूया नाही तर वा. तर मित्रांनो हा बघा खतरनाक असा जांभळीनीचं झाड धरला. हे बघा जांभळा बघा एक नंबर धरली आहे. तर मित्रांनो थोडीशी काढूया खाऊसाठी.
हा.
पडणार तरी पिकलेली वांद होत तरी वर चढून काढूक लागते ही वाटत नाही.
हम्म.
मित्रांनो बघा खतरनाक जांभूळ खाऊन बघूया टेस्ट एक नंबरच. थोडीशी काढूया.
मित्रांनो झाडच वडून घेतलं आहे बघा, आणखी काय येत नव्हती. तर मित्रांनो बघा एवढी जांभळा काढलाय. तर इकडे अत्तर पाडता ते मित्रांनो पाडला ना तर कशी माहिती पिक्की असल्यामुळे ती खाली कचरा आहे बघा. इकडे पत्त्यावर बघा झाडाचो किती हा, त्याच्यात खै पण जातात. तरी बघा एवढी काढला तर मस्तपैकी खाता होता. तर मित्रांनो बघा आपल्या काय एवढे काजू भेटले. तर अत्तर भाऊ खाली वत्ता. तर बघा एवढे काजू भेटले, सुके पण आहेत आणि भाजी करूसाठी वाले पण आहेत. बघा एक नंबर लय भेटले नाही.
हम्म.
तर मित्रांनो अजून तेवढेसे झाले नाहीत, तर मे महिन्यात भरपूर होतील. अजून झाडावर कोवळे बिये भरपूर आहेत, त्याच्यामुळे जास्त भेटले नाही. तर हे बघा इकडे इकडे सुके, इकडे ओले आहेत. भरते पिशवीत. तर मित्रांनो फायनली आपले काजू काढून झालेले आहेत. तर ह्या पिशवीत भरपूर काढला. तर आत्ता मी मी अत्तर चाललो घरी. तर व्हिडिओचा एंड करून टाकूया मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.